Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
विकोलिनीसाठी काम करणाऱ्या एच डी एंटरप्राइजेस व गौरव जॉईंट व्हेंचर या कंपनीने पासष्ट कामगारांना नोकरीवरून काढले. याविरोधात कामगारांनी सोमवारपासून निलजई येथील कंपनीच्या गेटसमोर उपोषण सुरू केले आहे. मंगळवारी उपोषणाचा दुसरा दिवस होता, मात्र संध्याकाळपर्यंत कंपनीकडून कोणताही निरोप न आल्याने उपोषण सुरूच होते. कामगार नेते व विकोलिनीचे P S C member Sanjay Khade यांनी या उपोषणा उपोषण मंडपाला भेट देत त्यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. कामगारांना न्याय मिळावा यासाठी वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू केली आहे. जोपर्यंत कामगारांना न्याय मिळत नाही तोपर्यंत कामगारांसोबत राहण्याचे वचन त्यांनी दिले. एच डी एंटरप्राइजेस व Gaurav joint venture private limited ही कंपनी निलजई ओपन कास्ट खाणीसाठी ओबी उत्खननाचे काम करते. गेल्या पाच वर्षापासून या कंपनीचे काम सुरू आहे. या कामासाठी एच डी एंटरप्राइजेस या कंपनीचे पस्तीस डंपर व गौरव जॉईंट व्हेंचर या कंपनीचे सात डंपर सुरू आहेत. सध्या ही कंपनी पूर्ण क्षमतेने काम करत आहे. मात्र असे असूनही या कंपनीत काम करणाऱ्या पासष्ट कामगारांना नोकरीवरून कमी करण्यात आले आहे. त्यामुळे कामगारांवर उपासमारीची पाळी आली आहे. याविरोधात कामगारांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. उपोषण मंडळाला S D P O Ganesh Kindre, शिरपूरचे ठाणेदार Madhav Shinde, P S I Raosaheb Budhwat यांच्यासह प्रमोद वासेकर, राजू अकंतवार, तेजराज बोढे, शंकर वराटे, अशोक चिकटे तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेट दिली. सोमवारी कंपनीचे प्रतिनिधी म्हणून मॅनेजर व इन्चार्ज यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेत चर्चा केली. त्यांनी कामगारांच्या मागण्या व्यवस्थापन पर्यंत पोहोचवून मंगळवारी सकाळी दहा वाजेपर्यंत निरोप देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र कंपनीकडून कोणताही निरोप न आल्याने उपोषण सुरू होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.